मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या असणारी 7 तारीख, 7 सप्टेंबर 2025 आणि उद्या आहे खंडग्रास चंद्रग्रहण. तर या चंद्रग्रहणाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा जास्तीचा वेळ न घेता आपण थेट विषयाला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खंडग्रास चंद्रग्रहण आणि हे ग्रहण, या ग्रहणाचे वेध कधीपासून चालू होतात, कधी संपतात, त्याचबरोबर या खंडग्रास ग्रहणाचे फळ, शुभ फळ, संमिश्र फळ, अशुभ फळ कोणाकोणासाठी आहेत हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या म्हणजे रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 आणि उद्यापासून हे ग्रहण लागणार आहे. त्याची वेळ आहे दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी ग्रहणाचे वेध चालू होणार आहेत. तर ग्रहण मोक्ष जो आहे तो रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो. तर या संपूर्ण कालावधीमध्ये ग्रहणाचे आपल्याला सर्वांना वेध पाळायचे आहेत. तर या ग्रहण कालामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे याबद्दल थोडीशी माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या वेध काळात स्नान, देवपूजा, जप, श्राद्ध, आपले असणारे नित्यकर्म हे आपल्याला सर्व करता येणार आहे. या वेध काळामध्ये अन्न हे निषिद्ध मानलेलं आहे, म्हणून अन्नपदार्थ कुणीही सेवन करायचं नाही आहे. मात्र या वेध काळामध्ये आवश्यक असणारं पाणी, पाणी पिणं, झोपणं, मलमूत्र विसर्जन करणं या गोष्टी आपल्याला या वेध काळात निश्चित करता येतील. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या ग्रहणाचे जे वेध आहेत ते वेध कुणी कुणी पाळायचे आहेत, तर या ठिकाणी गर्भवती महिला असतील, छोटे छोटे लहान बालक असतील, त्याचबरोबर वृद्ध, अशक्त, वयस्कर व्यक्ती, आजारी व्यक्ती यांनी हे ग्रहणाचे वेध पाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, आत्ताच सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या व्यक्ती ज्या सांगितल्यात त्यांनी या ग्रहण सुरू झाल्यापासून म्हणजे ग्रहणाचे वेध चालू झाल्यापासून तर संपेपर्यंत पाणी पिणं, झोपणं, त्याचबरोबर मलमूत्र विसर्जन करणं या गोष्टी त्यांनी करायच्या नाही आहेत. मित्रांनो, मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशीच्या लोकांना या ग्रहण वेधामध्ये, या ग्रहण कालामध्ये शुभ फळ पाहावयास मिळणार आहेत. त्याचबरोबर मिथुन, सिंह, तूळ आणि मकर या राशीच्या लोकांना मिश्र फळाची प्राप्ती होणार आहे.
त्याचबरोबर कर्क, वृश्चिक, मीन आणि कुंभ या राशीच्या व्यक्तींना अशुभ फळांचा परिणाम पाहावयास मिळणार आहे. ज्या राशीच्या लोकांना अनिष्ट म्हणजे अर्थात अशुभ फळं आहे त्या लोकांनी, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाहायचंच नाही, हे निश्चित लक्षात असू द्या. तर मित्रांनो, उद्या असणाऱ्या खग्रास चंद्रग्रहणाविषयी आपण माहिती पाहिली, कुणी पाळायचे नाहीत नियम, कुणी पाळायचे आहेत वेध, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. याच प्रकारच्या विविध प्रकारची माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.